शिव इथे बघ, शिव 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 लाजला, शिव लाजला, शिव इथे बघ, इथे बघ, इथे बघ, इथे बघ, इथे बघ.
आम्ही नाही बघणार आहे ना शिव. गुदगुदी कर.
काय आलं? दादासोबत बोलायचं नाही. मी चाललो स्कूलला, बाय. हे बघ मी चाललो, बाय.
दादा स्कूलला निघाला कॉलेजला.
तर रामकृष्ण हरी मित्रांनो, तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि शिव सकाळी सकाळ झाली आहे शिवच्या रुसण्यापासून. ए ए शिव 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 बाय बाय, चाललो मी. हे बघ मी दरवाजा उघडला बघा, हे बघ उघडला बघ दरवाजा, बाय.
गाडी लाव रे तुझा. गेला भाऊ, गेला. उठ उठ आता उठ, गेला दादा. इकडे ये, इकडं ये, चहा प्याला.
चहा पिया, चहा आहे, चहा पिया.
त्या आपण सोडून.
झोप झोपेतनं उठलं तर काय बोलणार नाही. मी आपला चाय पितो आणि निघतो कॉलेजसाठी. पटकन तुम्हाला भेटतो कॉलेजवरून आल्यावर. आलोय त्याला मी बसलो अभ्यासाला आणि मी तर करतोय जर्नल पूर्ण आमचं, कारण की आता आम्हाला सांगितलं जर्नल पूर्ण करायला. मी स्टार्ट केले आत्ताशिक एकच पान झाले आत्ताशिक, आणि अजून मला ना सहा एक्सपेरिमेंट पूर्ण करायचे आहेत. मला ना आता अक्षरशः जीवावरती आलं आहे. आणि याचे तीन सब्जेक्टचे आहेत, मॅ आपलं मॅथ्स तर आहेच, ई व्ही एस आहे, maths, E V S, physics, chemistry, bio, पाच पाच जर्नल्स पूर्ण करायचे. टेन्शन आलं आहे मला तर आता. तर दिवस रात्र जाऊन जर्नल्स पूर्ण करायचे, तर पटापटा पूर्ण करायला घेतो. आता हे बायोलॉजीचं आहे, ह्यानंतर physics, chemistry, maths, bio, E V S आहे. देव देव, पटकन पूर्ण करायला घेतो. आता मम्मी आज झोपली आहे, झोपली आहे काय व्हिडिओचं काम करते बघूयात. मम्मी तिथं फुल आडवी पडली आहे. काय मम्मी उठा, चार वाजत आले. कारण शिव गेले, कधी गेले ती लोक? झोपली आहे मम्मी, झोपू देत बाबा. मग चौट्याची बिटाची आणि द्यायची एक खत लावून बिलून नको आहे आपलं डोक्यात ताप. आणि ही बघा, ही ती फोटो फ्रेमची दिली आईने आणि मामीने त्यांच्यातर्फे ही फोटो फ्रेम मम्मी पप्पांना. तिला बेडरूममध्ये लावायची, तर पप्पा लावतील, पप्पा ड्रिल मशीन वगैरे आणतील कुठं तरी जुगाड करून, खिले मारतील आणि मग लावता येईल ते. मी अभ्यासाला करायला घेतो. मम्मी आता मला माराल की अभ्यास पण करत नाही, टाइमपास करतोय, माझा झोप मोड गेली. मम्मी उठली आहे, पटकन अभ्यासाला बसतो आता.
सो फ्रेंड्स, त्र्यंबक अभ्यास करतोय, तर थोडंसं त्याला आता एनर्जी यावी म्हणून मी चहा केलाय, त्याला चहा नेऊन देते, म्हणजे त्याचा अभ्यासामध्ये छान लक्ष लागेल. खूप मेहनत करतोय मुलगा, तर त्याच्यासाठी आपण थोडं तरी काही केलं पाहिजे की नाही? नाही तसं मी भरपूर करते, पण कसं आहे, मुलांना बरं वाटतं चहा करताना चहा द्यावा, त्यांच्या असं डोक्यावरून हात फिरवावं. मग चला बघूया त्र्यंबक नक्की अभ्यासच करतोय की दुसरं काय करतोय. शेठ, किती अभ्यास झाला तुमचा?
चालू आहे जर्नल्स पूर्ण करायचं. तर उठून जर्नलवर सांगलं तर बाबा मेहनत जायची सगळी वाया, जर्नल परत भेटणार नाही.
किती झाला पूर्ण?
अजून एक पण नाही झाला, सहा आहेत. पाच पाच सहा असं पानाचं आहे आणि पान अख्खं भरभरून लिहायचं सगळं.
करून घे. तुझा अभ्यास कधीपासून घेऊ ते सांग मला, म्हणजे मला ते सुरुवात करायला.
कधी पण घ्या, म्हणजे कधी पण तयार आहे.
तू आता नेहमी बघावं तेव्हा लिखाणकाम करत असतो ना रे.
मग तुम्ही बोलाल तेव्हा मी तयार आहे. आत्ता बंद करून बसतो. तुम्ही घेताय तर घ्या अभ्यास बिनधास्त.
ठीक आहे, चालेल. चहा पिऊन घे.
मस्त आहे चहा. मित्रांनो, मी त्र्यंबकच आहे आता, मी काय दुसरं कोणी नाही. आता साडेपाच वाजले तर संध्याकाळचे. म्हणजे जरा ते चेहऱ्याला असं ते बेसन हळद बिळद लावलं, कारण की चेहरा खूपच काळा पडला आणि माझा याच्यात जत्रेत अंबरनाथ जाणार आहे. सो नीट राहायला पाहिजे माणसाने, म्हणून आपलं आपलं चेहरा जरा असं टॅनिंग सगळी गेली पाहिजे ना चेहऱ्यावरची. काळाचा गोरा नाही आला पण टॅनिंग गेली पाहिजे, म्हणून तर चेहऱ्याला लावले. जरा दहा मिनटं ठेवतो, धुवून टाकतो. चेहऱ्यावरती जरा ग्लो येईल ते जे वेगळं, कारण की चेहरा खूप ऑइली होता ना, मला फेस पॅक लावलाय. दहा मिनिटानंतर हा काढीन, मग तयार होईल आणि मग निघीन जत्रेसाठी. मी चाललोय, मानव चाललोय, अजून एक आमचा क्लासमधला मित्र आर्यन, आम्ही तिघं आहोत. तर जाणार तिथं जाऊन मस्त की मजा बिजा करू, जरा दोन तीन राईडमध्ये बसू. जमेल तेवढे मी व्हिडिओ काढेन तिथं, तुम्हाला पण दाखवेन. तुम्ही बा तुमच्या इथे जत्रेत जाता की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सहा वीस आहेत मित्रांनो. आता आई खाली फिरायला गेले ना, तर मी सुद्धा निघतोय जत्रेसाठी. मानव आणि आर्यन खाली आलं, आता मी पटकन निघतो, देवाच्या पाया वगैरे पडतो. देवाच्या पाया पडलो ना आता पटकन आपण लॉक करूया आणि जाऊया जत्रेला फिरायला. मस्त की जत्रा फिरून येऊया. पैसे घेतलेत मी, चावी आहे माझ्याकडं. पटकन निघतो, तुम्हाला खाली भेटायला भेटतो. तर मित्रांनो, मी, मानव आणि आर्यन आम्ही तिघंजण असे मिळून निघालेलो मस्तपैकी अंबरनाथच्या जत्रेला. मस्तपैकी रेडी झालो, चालत चालत निघालेलो स्टेशनला. मग पोचलो बदलापूर स्टेशनला. तिथे जाऊन कळलं की ट्रेन अर्धा तास लेट आहे. मग अर्धा तास बदलापूर स्टेशनला वाट बघितली. तिथनं मग गेलो आम्ही अंबरनाथच्या जत्रेत. डायरेक्ट आकाश पाळण्यामध्ये जाऊन बसलो. तिथं म्हणजे जाऊन उभे राहिलो लाईनीत, थांबायची वाट बघितली. स्लो झाला होता, त्या लोकांनी लोकांना उतरवलं. मग आम्ही बसलो आणि एकदम टॉपला जाऊन मग व्हिडिओ काढला मी. एकदम भारी व्ह्यू होता माहिती आहे, अक्षरशः कॅमेऱ्यामध्ये तो कॅप्चर झाला नाही, पण एवढा मस्त व्ह्यू होता ना, खूप मजा आली. मी जमलं तेवढं शूट केलं, एकदम मजा आली, फुल एकदम फन केला आम्ही. मग हे लोकं मागं बसले, बोलत होते व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ. मग ते मस्त की व्हिडिओ व्हिडिओ काढला.
मित्रांनो, आता आम्ही घरी निघालोय. हे मानव, ए कसं वाटली मजा आली का?
लय मजा आली बाबा. नाही, थोडी पण आली.
थोडी पण नाही आली का रे?
सांगू शकत नाही ते ब्लॉग मध्ये माणूस.
हा, पण मजा का नाही आली?
नाही आले, आता काय करणार?
काय खराब वाटलं?
सगळंच.
मग तिथून मग आम्ही परत आलो स्टेशनला. स्टेशनला येऊन कळलं इथं पण ट्रेन वीस मिनटं लेट आहे. मग इथे येऊन या प्लॅटफॉर्मला वाट बघितली अंबरनाथच्या आणि मग काय फोटो बिटो काढले असेच, इथं तिथं जरा गप्पा मारल्या, कसं वाटलं तुम्हाला काय. मग मी आलो बदलापूरला आणि डायरेक्ट पोचलो घरी. रिक्षा पकडून आलो, ते लोक आले दोघं चालत, मला लेट झालेलं, मी आलो घरी मग पटकन. ओके, तर मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे दहा चाळीस झालेत. आता घरी आलोय मी. आता जत्रा मस्ती फिरलो फिरलो. मम्मी काय बोलता?
काय बोलू बाबा, मुलगा पहिला माझ्या बरोबर जत्रेत यायचा, आता एकटा एकटा फिरतो, मला घेऊन जात नाही, मी त्याला नेत होते. काय करायचं आता?
जाऊ की आपण आता बदलापूरला लागल्यावरती.
मग तू मला सांभाळणार की मी तुला सांभाळू?
दोघं एकमेकांना सांभाळू, दोघं हरवलं नाही पाहिजे. गर्दी किती असते बदलापूरला? तिथं जरी गर्दी होती पण जास्त आज जास्त गर्दी होती उलट.
हो का?
काल एवढी नव्हती पण जेवढी आज होती तेवढी. त्यात पण एक दोन राईड बंद होत्या. माझ्या आवडत्या ड्रॅगनवाली राईड बंद होती.
हा काय?
तरी मी आकाश पाळण्यात बसलो. अजून एक दोन राईडमध्ये बसलो, तिथं काढले नाही कारण तिथं खूप रिस्क होतं व्हिडिओ काढणं, रिस्क आपल्याला घ्यायची नाही. सो जिथं जमलं तिथं मी व्हिडिओ काढला, जास्त व्हिडिओ काढले पण नाही मी. जास्त आपलं मस्त की एन्जॉय केली लाईफ. लाईफ म्हणजे पाळणे एन्जॉय केले मस्त की. तर आलोय घरी, तर जाऊन झोपतो पटकन, कं वैताग आलाय, थकलोय लय. तर ट्रेन लेट होत्या, सो पटकन झोपतो. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. पर्यंत take care, bye bye, see you, bye.